Maharashtra Rajya जिल्ह्यांची वैशिष्ट्ये. महाराष्ट्रातील जिल्ह्यांची वैशिष्ट्ये. आदिवासींचा जिल्हा नंदुरबार. संस्कृत कवींचा जिल्हा नांदेड. कुस्तीगीरांचा जिल्हा कोल्हापूर. देवदेवळांचा जिल्हा बीड. शूरवीरांचा जिल्हा सातारा. शिक्षणाचे माहेरघर पुणे. मिठागरांचा जिल्हा रायगड. गोंड राजाचा जिल्हा चंद्रपूर. संत्र्याचा जिल्हा नागपूर. ऊस कामगारांचा जिल्हा बीड. पांढऱ्या सोन्याचा जिल्हा यवतमाळ. भाताचे कोठार रायगड. खरीप ज्वारीचे कोठार अकोला. हळद उत्पादन करणारा जिल्हा सांगली. संपूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा वर्धा. सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असणारा जिल्हा 2011च्या जनगणनेनुसार मुंबई उपनगर. क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर. सर्वाधिक विद्युत निर्माण करणारा जिल्हा नागपूर. जुन्या मराठी कवींचा जिल्हा बीड. सर्वाधिक पावसाचा जिल्हा सिंधुदुर्ग. सर्वाधिक महानगरपालिकांचा जिल्हा ठाणे. ऊस पिकविणारा जिल्हा कोल्हापूर.
समाजसुधारकांचा जिल्हा रत्नागिरी. सर्वाधिक जंगलांचा जिल्हा गडचिरोली. रब्बी ज्वारीचे कोठार सोलापूर. तुळजाभवानी मातेचा जिल्हा धाराशिव. सर्वाधिक शहरीकरणाचा जिल्हा पुणे. द्राक्षांचा जिल्हा नाशिक. कापसाची बाजारपेठ बुलढाणा. तलावांचा जिल्हा भंडारा. सर्वाधिक राष्ट्रीय महामार्गाचा जिल्हा पुणे. क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा अहिल्यानगर. सीताफळांचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आधुनिक मराठी कवींचा जिल्हा जळगाव. सर्वाधिक रेल्वे मार्गाचा जिल्हा सोलापूर. अजिंठा वेरूळ लेण्यांचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सर्वाधिक सहकारी साखर कारखान्याचा जिल्हा अहिल्यानगर. केळीच्या बागांचा जिल्हा जळगाव. चिकू उत्पादन करणारा जिल्हा पालघर. सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला जिल्हा रत्नागिरी. वेगाने वाढणारे शहर लातूर. उद्योगविरहित जिल्हा गडचिरोली. सर्वात वेगाने वाढणारे शहर छत्रपती संभाजीनगर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.